Bigg Boss Marathi season 5 सुरू होऊन एक आठवडा पूर्ण झालाय. या सीझनमध्ये अनेक रील स्टार्सना देखील संधी देण्यात आली आहे. यामध्ये टिकटॉकवर सर्व व्ह्यूजचा रेकॉर्ड मोडणारा गुलीगत धोका फेम रील स्टार सूरज चव्हाणचा देखील समावेश आहे. सुरुवातीच्या दिवसात सूरजला अनेकांनी ट्रोल करायला सुरुवात केली होती. सूरजने बिग बॉसच्या घरात दुसऱ्या दिवशी आपल्या इतर स्पर्धकांसोबत बातचीत करत असताना आपल्या आयुष्यातील हृदयद्रावक घटना देखील सांगितली आहे.
पप्पाला ना कॅन्सर झाला, मग माझ्या आईला ना ही येड लागलं.
suraj chavan हा मूळचा बारामतीचा आहे. बारामतीमधील मोडवे गाव इथं वास्तव करतो. suraj chavan अतिशय लोकप्रिय आणि प्रसिद्धीच्या झोतात आला असला तरी त्याचं वैयक्तिक आयुष्य खूपच खडतर राहिलंय. सूरजचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला होता. त्याची घरातील परिस्थिती बेताची असल्यामुळे त्याला इयत्ता 8वीपर्यंत शिक्षण घेता आलं. सूरजला 5 बहिणी आहेत. यापैकी मोठ्या बहिणीने सूरजचा सांभाळ केलाय. सूरज मोलमजुरीही करायचा. या दरम्यान त्याला टिकटॉकबद्दल समजलं. त्याने सुरुवातीला 1-2 व्हिडिओ टाकून पाहिले आणि ते व्हिडिओ प्रचंड व्हायरलही झाले. त्याच्या व्हिडिओला चांगली प्रसिद्धी मिळाली. त्यामुळे त्याला काही यूट्यूब चॅनेलकडून शॉर्ट फिल्मसाठीही ऑफर येऊ लागल्या. टिकटॉक बंद झाल्यानंतर सूरजने यूट्यूब चॅनेल सुरू केलं. तिथे देखील त्याला लाखो चाहत्यांनी प्रतिसाद दिला. त्यामुळे सूरज आज बिग बॉसच्या घरापर्यंत पोहोचू शकलाय. बिग बॉसच्या घरात सूरजने आपण किती पैसे कमावतो याविषयी देखील माहिती सांगितली आहे. सूरज असं म्हणतोय की मला आधी दिवसाला 80,000 मिळायचे, तेव्हा टिकटॉक होतं. आताही मला 30 ते 50,000 मिळतात. बच्चा बच्चा जानता है गुलीगत धोका कोण आहे असंही सूरज म्हणालाय. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.